या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving Aspirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
बदलांचा अनुभव घ्या. Kale group of industries, Aurangabad. Ankit Ashok Kale. Listening more, speaking less हे धोरण सगळ्यात महत्त्वाचं. आपण विरोधाला विरोध न करता मुद्दा समजून घेतला की मिळणारं उत्तर वादापेक्षा संवादी असतं. त्या संवादातूनच मार्गही निघतो. त्या कसोटीच्या क्षणी शांत राहून ऐकून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. तसंच महत्त्वाचं असतं ते बदलांना सामोरं जाणं. बदल चांगला असतो. बदलांचा अनुभव घेतला पाहिजे. उद्योगाची पायाभरणी. इम्पोर्ट सबस्टिट्यूट उत्पादनं तयार करणं म्हणजे अप्रत्यक्षपणे निर्यातक्षम असणं. अशोक काळे यांनी इम्पोर्ट सबस्टिट्यूट उत्पादनं विकसित केली आणि त्याच उत्पादनांची निर्यात करण्यातही त्यांनी यश मिळवलं. क्लॅड मेटल इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून आपली सोल्युशन प्रोव्हायडरची भूमिका सातत्यानं बजावताना सतत सर्वोत्तमतेसाठी प्रयत्नशील राहणाऱ्या काळे ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजनं पाचशे पन्नास कोटींच्या उलाढालीचा टप्पा पूर्ण केला.
शून्यातून उभ्या राहिलेल्या या उद्योग समूहाची धुरा सांभाळताना अशोक काळे यांनी खूप वेगळ्या दृष्टिकोनातून काम केलं. जोवर तुम्ही सोल्युशन प्रोव्हायडर होणार नाही तोवर तुमची प्रगती होणार नाही. तुम्हाला ग्राहकाची अडचण ओळखता आली पाहिजे, त्यांचा पेन एरिया तुम्हाला कळला पाहिजे आणि त्यावर उपाय देखील सुचवला पाहिजे. तुम्ही सदैव जागरूक राहणं गरजेचं असतं. सातत्यानं नवनवीन संकल्पना, उत्पादनं यावरचे प्रयोग करणं तुमच्यासाठी गरजेचं असतं, ही त्यांची भूमिका. या ग्रुपनं रेफ्रिजरेशन हे आपलं क्षेत्र निवडलं. त्यात ते roll bond evaporator, filter dryer, press components, insulated copper, aluminium pipe बनवतात. शिवाय लिग्रा, अँकर, पॅनासोनिक सारख्या बड्या कंपन्यांना ते electrical metal flush and surface boxes तसंच डिस्ट्रीब्युशन बॉक्सेस आदी उत्पादनं पुरवतात. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये इंजिनियर झालेल्या अशोक काळे यांनी प्रारंभी नोकरी करत एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पावडर कोटिंग, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पाच दरम्यान बॉक्सेस अँड बॅकवर्ड इंटिग्रेशनमध्ये शीट मेटलमधली कामं सुरू झाली. दोन हजार पाच नंतर त्यांनी रेफ्रिजरेशनचा विषय विशेषत्वानं हाती घेतला. वाळूज आणि Ranjangaon M I D C इथं त्यांची सहा युनिट्स कार्यरत आहेत. याशिवाय उत्तर आणि दक्षिण भारतातही विस्ताराची योजना सुरू आहे. सन दोन हजार बावीसच्या अखेरीस त्यांनी पुणे युनिटमध्ये संपूर्ण एसीच्या निर्मितीला प्रारंभ केला आहे. एसीचे काही मोजके भाग बनवणाऱ्या या उद्योगात आता त्यांच्या ओईएमसाठी संपूर्ण एसीची निर्मिती सुरू झाली. आपल्या कंपनीत आगळी कार्यसंस्कृती जपण्यावर काळे यांनी विशेष लक्ष दिलं आहे. गुणवत्ता, किफायतशीरपणा, संशोधन या त्रिसूत्रीवर त्यांची घोडदौड सुरू आहे. कंपनीत काम करणाऱ्या कुणालाही त्यांच्यापर्यंत पोहोचता येतं, त्यांच्याशी थेट संवादही साधता येतो. एम एस एम ई उद्योगांना कायद्याद्वारे बंधनकारक नसलेल्या कॅन्टीनसारख्या अनेक सुविधा त्यांनी उत्स्फूर्तपणे चालू ठेवल्या. आपल्यासाठी काम करणाऱ्या प्रत्येकाची पित्याप्रमाणे काळजी घेण्याच्या त्यांच्या या भूमिकेमुळेच काळे ग्रुप एक कुटुंब म्हणून उभा आहे. अशोक काळे यांची पत्नी सौ कल्पना यांचं योगदान सुद्धा उद्योगाच्या जडणघडणीत मोलाचं आहे. त्यांचे धाकटे पुत्र अल्पित यांनी लंडनच्या किंग्स कॉलेजमधून बी एस सी पूर्ण केलं आहे. ते सध्या जागतिक स्तरावरील कन्सल्टन्सी फर्ममध्ये अनुभव घेत आहेत. लवकरच तेही या उद्योगात सहभागी होतील. Nextgen उद्योजक अंकित अशोक काळे यांचं योगदान.
Change is good, experience the change. आमच्याच एका कस्टमरची टॅगलाईन मला खूप आवडते. ही टॅगलाईन सार्वकालिक सत्य सांगते. आमच्या कंपनीनं कंपनीची स्थापना करणाऱ्या माझ्या वडिलांनी आणि कंपनीत काम करणाऱ्या टॉप मॅनेजमेंटपासून बॉटम लाईनपर्यंत सर्वांनी अगदी प्रारंभापासूनच सातत्यानं वेगवेगळे बदल केले. आयात पर्यायी उत्पादनं विकसित करण्यासाठी नेहमीच उच्च गुणवत्तेची आवश्यकता असते. या प्रगतीसाठी आवश्यक असलेल्या परिवर्तनासाठी आमची कंपनी नेहमी सज्ज राहिली आहे. त्यामुळे परदेशातल्या उच्च शिक्षणाच्या आणि प्रशिक्षणाच्या वास्तव्यात मिळालेली नवी दृष्टी आणि आमच्या कंपनीत त्याची करता येण्यासारखी अंमलबजावणी याविषयीची संकल्पना जेव्हा मी या टीमचा एक भाग म्हणून सर्वांसमोर मांडली तेव्हा त्याचा सारासार विचार करून या नव्या संकल्पनाचा स्वीकार सर्वांनीच केला. एक एक टप्पा ठरवून आम्ही वाटचाल करत आहोत. मी काही नवं शिकून आलो आहे याचा अर्थ इथलं सगळंच बदलायचं असतं असं नव्हे. ज्या तत्वांच्या, कार्यसंस्कृतीच्या, शिस्तीच्या आधारावर आजवरची वाटचाल झालेली आहे त्याची जपणूक करून त्यात काही परिणामकारक बदल करता येतील का याबद्दलच्या विचारांना प्रेरणा देण्यासाठी मी नेहमीच प्रयत्न करत असतो. क्लॅड मेटल इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर अंकित काळे अत्यंत आत्मविश्वासानं आणि तेवढ्याच विनम्रपणानं आपली भूमिका मांडत असतात. Kale group ऑफ इंडस्ट्रीजचे संस्थापक अशोक काळे यांचे पुत्र असलेले अंकित त्यांच्या इंजिनिअरिंगच्या शिक्षण काळापासून कंपनीच्या दैनंदिन कामकाजात लक्ष घालत आले आहेत. इंजिनियर झाल्यानंतर वर्षभर आपल्या कंपनीत काम करून ते इंजिनिअरिंगमधील उच्च शिक्षणासाठी जर्मनीत दोन वर्ष गेले. तिथून परतल्यानंतर त्यांनी अधिक कार्यक्षम आणि परिणामकारकपणे कंपनीच्या कामकाजात लक्ष घालण्यास सुरुवात केली. अंकित यांच्या वाटचालीबद्दल चर्चेआधी त्यांच्या ग्रहण कौशल्याबद्दल बोलायला हवं. इंजिनिअरिंग शिकत असतानाच कॉलेजमधल्या स्टुडंट एक्सचेंज कार्यक्रमाअंतर्गत सेकंड इयरला असतानाच त्यांना जर्मनीत जाऊन सहा महिने शिक्षण घेण्याची, तिथल्या उद्योगांमधील अनुभव घेण्याची संधी मिळाली. त्यातून त्यांना जो आंतरराष्ट्रीय अनुभव मिळाला तो त्यांच्या आयुष्याला वेगळं वळण देणारा क्षण ठरला. त्याचवेळी त्यांनी जर्मनीत मास्टर्स करण्याचं ठरवलं आणि वर्षभर आपल्याच कंपनीत अनुभव घेऊन ते दोन वर्षांसाठी जर्मनीत पोहोचले. आपल्या प्रिसिजन आणि प्रॉडक्टिव्हिटीबद्दल जगभरात अग्रेसर असलेल्या या देशात त्यांना जे काही शिकायला मिळालं त्याचा वापर आपल्या उद्योगात करण्याची संधी त्यांना मिळत आहे. मात्र ही संधी अशोक काळे यांचा मुलगा या नात्यानं त्यांना मिळाली नाही.
त्यांनी आधी आपले नेतृत्व गुण आणि निर्णय क्षमता सिद्ध केली. माझा मुलगा म्हणून तुला कंपनीत स्थान मिळणार नाही, तुला तुझ्या कामातून तुझी योग्यता सिद्ध करावी लागेल, ही स्पष्ट भूमिका त्यांचे वडील अशोक काळे यांनी घेतलेली होती. अंकित यांनी आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलं, कामाचा अनुभवही घेतला, आपल्या संकल्पना कंपनीत मांडल्या आणि त्यामुळे होऊ शकणारा लाभ आधी कागदावर मांडून सिद्ध केला. त्यावर चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांची अंमलबजावणी सुरू झाली. या कंपनीतलं वातावरणच मुळात वेगळं आहे. अशोक काळे यांनी नेहमीच ही भूमिका घेतलेली आहे की सर्वांनी आपल्या प्रगतीसाठी काम करावं. कंपनी चांगली चालली तर त्यामुळे सर्वांचीच प्रगती होणार आहे. काम आणि त्यातून कंपनीची आणि स्वतःचीही प्रगती तुम्हाला साधायची असते. नातेसंबंधांपेक्षा इथं कायम गुणवत्तेलाच महत्त्व असेल. तसे अंकित लहानपणापासूनच कंपनीत येत जात असत. विशेषतः उन्हाळ्याच्या सुट्या ते बहुतांश वेळेला कंपनीतच घालवत. कंपनीतल्या अडीअडचणी असोत की काही महत्त्वाची कामगिरी, त्या सगळ्या गोष्टींची चर्चा अगदी सुरुवातीपासूनच त्यांच्या घरात होत असे. अंकित यांच्या आईवडिलांच्या या चर्चेत आधी ते श्रोता म्हणून सहभागी असत आणि पुढे त्यांनी काही प्रश्न विचारून सहभागी होण्यास सुरुवात केली. आपल्याला आपल्या कंपनीत पुढं चालून महत्त्वाचं काम करायचंय हे त्यांनी त्याच वयात ठरवलं होतं. पुण्यात व्ही I टीला इंजिनिअरिंग करत असताना त्यांच्या या भेटी डोळसपणे होऊ लागल्या. आपण शिकत असलेली थिअरी आणि इंडस्ट्रीत प्रत्यक्षात असलेलं प्रॅक्टिकल यांची तुलना त्यांना त्या काळात करता आली. त्यातून ते अनुभव समृद्ध होत गेले. बी करत असलेल्या काळातील जर्मनी दौरा आणि तिथं घेतलेला अनुभव त्यांनी आपल्या कंपनीत प्राथमिक काम करण्याच्या पहिल्या वर्षभरातच अंमलात आणला. त्यावेळी एलिगंट कोटिंगमध्ये लीन क्लस्टरची अंमलबजावणी सुरू होती. याविषयी ते सांगतात, सिंगल पीस फ्लो कसा मॅनेज करायचा, प्रॉडक्टिव्हिटी कशी वाढवायची, मॅनपॉवर आणि नॉन व्हॅल्यू ॲक्टिव्हिटीज आणखी कमी कशा करायच्या, क्वालिटी फोकस कसा करायचा, फाईव्ह एस कसा मेंटेन करायचा, डाय मेंटेनन्स कसा करायचा, मशीनचं ऑप्टिमम युटिलायझेशन कसं करायचं, हे सगळं मी माझ्या शिक्षणक्रमात शिकलो होतो. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी मला करता आली. तो एकंदर दहा विविध कंपन्यांचा मिळून प्रोजेक्ट होता. त्यात मला एलिगंट कोटिंग या आमच्या कंपनीपुरतंच काम करायचं होतं. अनुभव मात्र दहा कंपन्यांच्या कामाचा मिळाला. कंपनीतली माझ्या कामाची सुरुवातच या यशानं झाली.
जर्मनीत दोन वर्षासाठी जाऊन घेतलेली मास्टर्स डिग्री वेगवेगळ्या अर्थाने त्यांच्या वाटचालीत महत्त्वाची ठरली. इंजिनिअरिंग हब असलेल्या देशातला अनुभव आणि त्यांना हव्या त्या विषयातील उच्च शिक्षण यामुळे त्यांचं अनुभव विश्व विस्तारण्यास मदतच झाली. महत्त्वाची बाब ही होती की तिथून परतल्यानंतर कंपनीतील कामकाज सांभाळण्याआधी तिथे असतानापासून आपल्या कंपनीतील टॉप मॅनेजमेंट ऑफिसर्स यांच्याशी त्यांचा संवाद सुरू झाला होता. एक माणूस म्हणून संपूर्ण शॉप फ्लोअर मॅनेज करतो आहे हे चित्र त्यांनी तिकडं प्रत्यक्ष अनुभवलं होतं. त्यातून डिजिटलायझेशनची संकल्पना त्यांच्या मनात स्पष्ट झाली होती. आपल्या कंपनीला अधिक उंचीवर न्यायचं असेल तर डिजिटलायझेशनचं काम सर्वात आधी झालं पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं. त्या दृष्टीनं त्यांनी तिथं असतानापासूनच औरंगाबादेतल्या संबंधितांशी संवादही सुरू केला होता. अवरली प्रोडक्शन रिपोर्ट असो की end of the day production report, या सगळ्या गोष्टी आधी मॅन्युअली होत असत. त्यात लाईन सुपरवायझरच्या कार्यकौशल्यानुसार अनेक त्रुटी राहत. Quality rejection, manpower utilisation, नेमकं प्रोडक्शन याची अचूक नोंद त्यातून मिळत नसे. त्यांनी ही पद्धतच एलिमिनेट केली. आम्हाला यातून थेट अचूक एक्सेल रिपोर्टच मिळू लागला. हे यश मिळाल्यानंतर ते डिजिटलायझेशनच्या दुसऱ्या टप्प्यात पोहोचले. ग्रुप अंतर्गत विविध विभागांमध्ये जे क्लरिकल वर्क चालू होतं ते कसं काय थांबवता येईल, या साऱ्या गोष्टी सिस्टीममध्ये कशा आणता येतील यासाठी त्यांनी प्रयत्न करायचं ठरवलं. ऑफिस वर्कचे आठ पैकी दोन तास रिपोर्टमध्येच वाया जात असतील तर दैनंदिन कामाबाहेर पडून विस्ताराचा विचार आपण कसा करणार? कंपनीत लागणारे सगळे रिपोर्ट सिस्टीममधूनच येतील यासाठी ई आर पीची चोख अंमलबजावणी करण्याचं लक्ष त्यांनी ठेवलं. जे सांगायचं ते ई आर पीला डेटा फीड करण्याच्या माध्यमातूनच सांगायचं आणि जे विचारायचं ते ई आर पीला रिपोर्टच्या माध्यमातूनच विचारायचं, हे सूत्र ठरवून त्यांनी अंमलबजावणीला सुरुवात केली. त्यातून वाचलेल्या वेळेत त्यांनी काही नव्या प्रॉडक्टिव्ह ॲक्टिव्हिटीज सुरू करण्याचं ठरवलं. सेम इन्फ्रास्ट्रक्चर डबल प्रोडक्शन हे करता येईल का? ते शक्य नसेल तर मग किती टक्के शक्य याचा अंदाज येईल का? जे शक्य दिसत आहे ते अंमलात कसं आणता येऊ शकेल? छोटे मोठे ऑटोमेशन प्रोजेक्ट करता येतील का? हेल्पर ऐवजी रोबोटिक आर्मनं काही कामं क्षमतेनं मार्गी लागतील का? अशा वेगवेगळ्या संकल्पना त्यांनी मांडल्या आणि त्यातल्या बहुसंख्य संकल्पना प्रत्यक्षात उतरल्या. अशाच प्रकारे आणखी एक महत्त्वाचा टास्क त्यांनी पूर्ण केला, तो इनपुट कंट्रोलचा. त्याविषयी ते सांगतात, ई आर पी अंतर्गत आम्ही एम आर पी इम्प्लिमेंट केलाय.
आत्ता आम्ही जो काही प्रोक्युरमेंट करतो तो एम आर पीच्या आधारावर. मार्केटिंग विभागानं जो सेल प्लॅन दिला त्यातलं मटेरियल तयार किती आहे, किती बनवायचं बाकी आहे, जे बनवायचं आहे त्याला रॉ मटेरियल किती लागेल, त्यातलं माझ्याकडे स्टॉकमध्ये किती आहे, लागणारं रॉ मटेरियल वजा जाता आमच्याकडचा स्टॉक, हे माझं फायनल प्रोक्युरमेंट. त्याच्यापेक्षा जास्त खरेदी करायची नाही हे आम्ही आता खूप स्ट्रिक्टली फॉलो करतो. पहिले दोन तीन महिने आम्हाला खूप त्रास झाला, पण आता आमचं संपूर्ण मटेरियल प्रोक्युरमेंटच्या गरजेनुसारच खरेदी होते. ही मागणी आमच्या सिस्टीममधूनच तयार होते. आमचं एकच धोरण आहे, जो काही डेटा हवाय तो सिस्टीममधूनच घ्या. स्वतः एक्सेल बनवायचं नाही, स्वतः कुठलाही डेटा तयार करायचा नाही. सगळ्यांनी ई आर पीमध्ये डेटा फीड करायचा आणि सिस्टीममधून फायनल रिपोर्ट घ्यायचा. याचा फायदा काय झाला? सिस्टीमचा डेटा नेहमीच ॲक्युरेट असतो. क्वालिटी रिजेक्शन किती आहे हेही आम्हाला सिस्टीममध्येच कळतं. नॉन मुव्हिंग मटेरियल किती आहे हे देखील कळतं. कोणत्या वेअरहाऊसमध्ये कोणतं मटेरियल आहे हे लोकेशन वाईज समजतं. हा सगळा ॲक्युरेट डेटा सिस्टीममध्ये टाकला की परचेसनं फक्त तेवढंच फॉलो करायचंय. नेमकं किती रॉ मटेरियल लागणार आहे तेवढंच मागवायचं. आमचे फायनान्शियल्स मॅनेज करण्यासाठी हे खूप उपयोगाचं ठरलं. पूर्वी प्रत्येक डिपार्टमेंट आपापल्या ठिकाणचा सेफर साईडनी विचार करायचा आणि मागणी वाढत जायची. असं करून सगळ्यांची मागणी वाढत बरीच इन्व्हेंटरी साठायची, त्यात कॅश फ्लो विस्कळीत झाला. आता सिस्टीमनं जे सांगितलं तेवढंच होतं. जास्त आणायचं असेल तर मॅनेजमेंट अप्रुव्हल घ्यावं लागतं. आणि मग लक्षात येतं की एम एस एम ईचा मेजर फंड ब्लॉकेज रॉ मटेरियलमध्येच होतो. आम्ही इनपुट कंट्रोल केलं. सर्वसाधारणपणे अनेक ठिकाणी असं दिसतं की नवी पिढी येते, असं काहीतरी नवं सांगते, त्यावरून काही खटके उडू शकतात. वडिलांच्या काळापासून काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना मुलांनी घेतलेले हे निर्णय अनेकदा आवडत नसतात. अशी जनरेशन गॅप निर्माण होऊ शकते. अंकित यांच्याकडे काय झालं तर ते सांगतात की मी चर्चा करतानाच आमच्याच एका क्लायंटची संकल्पना मांडली. बदलांचा अनुभव घ्या, बदल चांगले असतात. आमच्याकडील टॉप, सिनियर आणि मिडल मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर ग्रासरूट लेवल या सर्वांनी प्रगतीसाठी आवश्यक असलेल्या बदलांना सामोरं जाण्यासाठी सहमती दर्शवली. हीच आमच्याकडची प्रारंभीपासूनची कार्यसंस्कृती आहे.
कुठलेच बदल रात्रीतून होत नसतात, पण ती प्रक्रिया सुरू होते आणि त्यातून मोठं यशही मिळतं. आमच्या कस्टमरच्या मागणीनुसार एवढी वर्ष आमच्याकडे अनेक बदल घडत गेले. आता नव्या रचनेत आणखी काही बदल घडवून आणण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात कल्चरल चेंजची गरज आहे. यातही आम्ही परस्पर संवादाचाच मार्ग अवलंबला आहे. मी परदेशात होतो तरीही इथल्या व्यवस्थापनाच्या, वर्षानुवर्ष कंपनीसोबत समर्पितपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या सातत्यानं संपर्कात होतो. प्रत्येकाच्या वैयक्तिक कामगिरी आणि क्षमतांचीही मला जाणीव होती. त्यामुळे काही नव्या संकल्पनांवर त्यांचं सहकार्य मिळवणं मला सोपं गेलं. आमचं डिजिटलायझेशन अजूनही शंभर टक्के पूर्ण झालेलं नाही. ते पूर्ण होण्यासाठी माइंडसेट बदलणं हे एक मोठं आव्हान आहे. त्यावरही सुसंवादानं मार्ग निघतोय. लवकरच हे लक्ष्यही पूर्ण होईल. बदल घडवायचे तर तेवढा संयमही हवा, वाट पाहण्याची वृत्ती हवी. आपला हट्ट सोडून चालत नाही. सावकाश होतील, पण बदल निश्चित होतील. अनेक ठिकाणी मतभेद हे होतातच, पण त्यावर आम्ही चर्चा करतो, त्यातून मार्ग काढतो आणि पुढे जातो. कुणी नाराज होऊन कंपनी सोडून बाहेर पडत नाही. काही वेळा कंपनीत गेल्यानंतर त्रयस्थ व्यक्तीलाही तिथल्या काही गोष्टी जाणवतात. काही वेळा कंपनीत गेल्यावर त्रयस्थ व्यक्तीलाही तिथल्या काही गोष्टी जाणवतात. एखादं काम कमी मनुष्यबळात होऊ शकतं, कमी वेळेत अधिक काम होऊ शकतं, पण त्यासाठी काही थोडे बदल करावे लागत असतात. जिथं उत्पादकता वाढवायची तो विषय मनुष्यबळाच्या हाती असतो. जे काही करता येणं शक्य आहे तो विषय सर्वांच्या समोर मांडायचा, त्यावर साधक बाधक चर्चा करायची, त्यातल्या अडचणी समजून घ्यायच्या, त्यावरचे उपाय शोधण्यात त्यांना मदत करायची. या मार्गानं सर्वांना विश्वासात घेऊन त्यांचं मन आनंदी ठेवून काम केलं की यश आपोआपच मिळतं. नेक्स्ट जनरेशन आंत्रप्रेन्युअर हे असणं जेवढं वाटतं तेवढं सोपं नसतं. त्यातली आव्हानं खूप वेगळी असतात. अशा या वाटचालीत प्रत्येकाची आपापली गुणवैशिष्ट्य, बलस्थानं असतातच. अंकित यांचं वैशिष्ट्य काय? ते सांगतात, लिसनिंग मोर, स्पीकिंग लेस हे धोरण सगळ्यात महत्वाचं असतं. शॉप फ्लोअर असो की मॅनेजमेंट, आपण काही बदल सुचवत असतो तेव्हा पहिला रोध असतो, हे शक्यच नाही. ते का शक्य नाही हे आपण शांतपणे ऐकून घेतलं की त्यांची बाजू कळू शकते. विरोधाला विरोध न करता मुद्दा समजून घेतला की मिळणारं उत्तर हे वादापेक्षा संवादी असतं.
त्या संवादातून मार्ग निघतो. एखादी गोष्ट या पद्धतीने नाही तर त्या पद्धतीनं केली तर ती होऊ शकते हे दाखवून दिलं की अर्धा विरोध मावळतो. पण त्या कसोटीच्या क्षणी तुम्ही शांत राहणं, त्यांचं ऐकून घेणं हे खूप महत्वाचं ठरतं. कम्युनिकेशन आणि टीमवर्क या दोन्ही गोष्टी समर्थपणे सांभाळता येणं हेही माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. त्यामध्ये मी अधिकाधिक कौशल्यानं काम करतो. कम्युनिकेशन होत नाही तोवर टीमवर्क उभं राहू शकतच नाही. हे कम्युनिकेशन माझ्या सर्व युनिटमध्ये होतंय का? प्रत्येकाला योग्य मुदतीत योग्य वेळेत आपण माहिती पोहोचवतोय का? हे देखील महत्वाचं आहे. ही क्षमता माझ्यात आहे असं मला वाटतं. एखादा उत्तम पद्धतीनं चाललेला उद्योग नव्या पिढीनं पुढं नेणं हा विषय केवळ इंजिनिअरिंग ज्ञानापुरता मर्यादित राहत नाही. तिथं त्याबरोबरच आर्थिक व्यवहार, सॉफ्ट स्किल्स आदींचीही जोड अतिशय महत्वाची असते. विशेषतः टॉप मॅनेजमेंट सोबत काम करताना सॉफ्ट स्किल्स अतिशय महत्वाच्या ठरतात. कंपनीची प्रोडक्शन टार्गेट पूर्ण झाली पण त्यांची गुणवत्ता काय, त्यात रिजेक्शन तर नाही ना, याकडे टॉप मॅनेजमेंटनं लक्ष घालणं गरजेचं असतं. हे काम सॉफ्ट स्किल्सनंच मार्गी लागू शकतं. अंकित यांच्यात आलेले हे गुण बव्हंशी त्यांच्या आई वडिलांकडून उतरलेले आहेत. त्याला त्यांच्या शाळा कॉलेजातील सांस्कृतिक आणि अन्य कार्यक्रमांची जोड मिळाली. टीप कागदासारखे सगळे अनुभव ते टिपत जात आहेत. कंपनीच्या संचालकांना कंपनीत काय चाललंय हे कळलं पाहिजे. प्रत्येक जण आपलं म्हणणं घेऊन वरपर्यंत पोहोचत नसतो, पण वातावरणातला तणाव त्यांना टिपता आला पाहिजे. विशेषतः कोणी कंपनी सोडून जात असेल तर त्याचा एक्झिट इंटरव्ह्यू यासाठी खूप महत्वाचा ठरतो. त्यातून परिस्थितीची नेमकी कल्पना येते. अंकित यांनी हा विषय व्यवस्थित हाताळलेला आहे. त्यातून फ्लोअरपासून टॉप लेवलपर्यंत सर्वांचं असलेलं म्हणणं आणि त्यात सुधारणांना असलेला वाव त्यांना दिसत असतो. कंपनी चालवायची तर ती केवळ नियमांवर चालत नसते. विशेषतः फॅमिली बिझनेसमध्ये तर भावभावनांना खूप महत्त्व असतं. या सगळ्या गोष्टींची निवड तारतम्यानं करणं ही तारेवरची कसरत असते. ती अंकित समर्थपणे करत आहेत. त्यांची पत्नी निधी यासुद्धा आता त्यांच्या मदतीसाठी उतरल्या असून त्या कंपनीत एच आर विभाग सांभाळत आहेत. त्यांच्या कामामुळे सर्वांमधलं कौटुंबिक नातं अधिक मजबूत होईल असं वाटतं.
अंकित आपल्या माता पित्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. मला जेव्हा जे हवं ते मिळालं. ते तेव्हा देता येत नसेल तर त्यांनी मला ते समजावून सांगितलं आणि शक्य असेल तेव्हा मिळवूनही दिलं. परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचं स्वप्न अनेकांचं असतं. अनेकांना ही संधी मिळतच नाही. पण माझ्या बाबतीत ते सत्यात उतरलं, तेही माझ्या आई वडिलांमुळेच. या अशा अनेक संधी मला मिळत गेल्या, त्यातून मला अनुभव मिळाला. त्याचा उपयोग आता प्रत्यक्ष कामात होत आहे आणि हे काम नव्या उंचीवर नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित Moving Aspirations या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम एवन कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा ए वन कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच, रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.